तुमच्याकडून सहकार्य अपेक्षित आहे, कारण याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. त्याप्रमाणे शेवटचा दिवस म्हणजे शेवटचा दिवस सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे गोड करायचा आहे, अशी मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने कळकळीची विनंती करतो. आणि आजचा कीर्तनचा कार्यक्रम, कीर्तनरूपी सेवा हरिभक्तपरायण बांदेरगी महाराज, संतोष बांदेरगी महाराज यांचं देखील आगमन झालेले आहे. कीर्तन वेळेतच सुरू होईल, कारण कीर्तन संपल्यानंतर आपल्याला एक पात्री नाथबाबांचं भारूड या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि त्या भारुडाला देखील आपली उपस्थिती प्रार्थनीय असेल. आणि यावर्षी आपण कार्यक्रमामध्ये थोडासा बदल केलेला आहे. तो बदल असा की ज्ञानेश्वरीची सांगता आपण दीपोत्सवाच्या वेळेला करतो, तर आज तशी होणार नाही. त्या बदल्यात उद्या सकाळी काकडा नेहमीप्रमाणे होईल, 5 ते 7, 8 वाजता ठीक ज्ञानेश्वरी सांगता होईल. आणि ज्ञानेश्वरी सांगत्याच्या वेळेला अगोदर महिलांना जे वाचक आहेत त्यांना सूचना दिलेली आहे. आयोजक संयोजक मंडळ या ठिकाणी आपले असोसिएशनचे रहिवासी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून सांगतेची शोभा देखील वाढवायची आहे. ज्यांना कोणाला वाचायला बसायचे, 18वा अध्याय थोडे बाकी असतील, 18वा अध्यायाचा हा की आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथातला सार आहे.
येतो चिंतनाला देऊन टाका. चिंतनाला इथं काढून टाकलं, इथे फ्लोअरमध्ये प्लेन आवाज.
आणि 18वा अध्यायामध्ये जरी आपण 10 ओळ वाचल्या शेवटच्या तरी संपूर्ण पारायण झाल्याचं तुम्हाला पुण्य लागते.
कीर्तनला हा एवढा खूप टेबल झाला,
कारण ज्ञान पाहावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी ज्ञान पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी.
त्यामुळे थोडस
जर एक तरी ओवी अनुभवली तरी तुमच्या आमच्या हातातून काहीतरी सत्कर्म होईल असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर या ठिकाणी विश्वंभर बाबा संस्थेला मदतसाठी कालपासून चाललेला हा आपण थोडासा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला आपल्या बऱ्याच सहकाऱ्यांनी सरळ हाताने मदत केलेली आहे. आणि खरोखरच अशा सत्कार्याला तुमच्या आमच्याकडून मदत झाली पाहिजे. तुका म्हणे सत्य सत्य कर्मा व्हावेच आहे. खरोखर थोडंसं सहाय्य आपण देखील केलं पाहिजे. त्याचबरोबर तिन्ही असोसिएशनच्या रहिवासी बंधूंना भगिनींना नम्रतेची विनंती, पारायणाची देखील काय पावती कोणाची फाडायची राहिली असेल या ठिकाणी कीर्तनाच्या वेळेला या ठिकाणी टेबल पुढे लावलेला असतो, त्या ठिकाणी आपले यथाशक्तीची मदत करायची आहे. कारण उद्या शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा दिवस गोड करायचा आपल्याला, त्यासाठी यथाशक्ती जे कोण राहिले असतील त्यांनी देखील आपलं सहकार्य या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि पुढील आता दीपोत्सवाचा कार्यक्रम सुरू होईल. सर्वांनी शांततेत दीपोत्सवाला देखील असंच सहकार्य करा. रामकृष्ण हरी.
चालेल. या ठिकाणी विश्वंभर बाबा संस्थेसाठी लालन पालन करता चंदाबाई नारायण धनवडे 200 रुपये, योगिता पवार 1000 रुपये, सौ ज्योती विक्रम लेंबे आता सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिना 1000 असे 12,000, जनाबाई सत्रे 501 अशा प्रकारचं देणगी या ठिकाणी या संस्थेला लाभलेलं आहे. देणगीदारांचं विशेष कौतुक, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
Hello hello.
ते पहा, या ठिकाणी चालू असणार अखंड हरिनाम यज्ञ सोहळा आणि या ज्ञानेश्वरी वाचकांमध्ये या ठिकाणी ज्यांच्या गोड अशा आवाजामध्ये आपण ज्ञानेश्वरीचं संपूर्ण पारायण या 4 दिवसामध्ये पूर्ण केलेलं आहे, आपल्या संस्थेतील युवा कीर्तनकार श्री हरिभक्तीपरायण कार्तिक महाराज जोंधळे यांनी प्रथमतः या ठिकाणी दीप प्रज्वलित करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर श्री हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य माणकेश्वर महाराज गुरव, श्री हरिभक्तीपरायण अनिलजी महाराज तोरणे, श्री हरिभक्तीपरायण दीपेशजी महाराज जाधव, प्रथमतः यांना माझी विनंती आहे आपण या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचे. त्याचबरोबर विश्वंभर बाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था प्रतिनिधी स्वरूपामध्ये या ठिकाणी अथर्व सुतार यांना मी विनंती करतो आपण या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचं आहे. वाचकांपैकी महिला मंडळ कोणी एक जण वाचक आपण या ठिकाणी दीप प्रज्वलित करण्यासाठी प्रतिनिधी म्हणून एक महिला कोणी पण उठायचे. त्याचबरोबर पुरुषांपैकी कोण वाचायला बसलेले त्यांनी कोणी एक जणांना उठायचे. उठा उठा, नाव घ्यायला लावू नका, कोणी एक जणांना उठा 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 लवकर. त्याचबरोबर काकडा आरतीमध्ये सहभागी होणाऱ्या सुद्धा कोणी एक जणांना उठायचंय आणि ती प्रज्वलित आपण या ठिकाणी करायचंय. या ठिकाणी आदरणीय विकासजी निकम, त्याचबरोबर शंकरजी सपकाळ यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलित करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. जे आपल्या कार्यक्रमाला लाभलेले चोपदार दादा संतोष दादा, आपण या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचंय. माऊली डेकोरेटर्स पवार साहेब यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलित करण्यासाठी यायचंय.
किशोरदादा पवार चोपदार यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचे. आता हे एक काम करा, आपल्या पश्चिम महाराष्ट्र समन्वय समिती या समितीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मंडळी यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचे. बघा म्हणजे बाकीचे सगळे घ्या ना, घ्या, अहो घ्या साहेब, काय नाही हो, या इकडे, अहो या या या, असं काय करा, अहो नाही त्यात काय आपण मानासाठी म्हणत नाही, अहो सगळ्यांचाच कार्यक्रम आहे, घ्या घ्या, हा बर ओके. चला या ठिकाणी आता लाईट मेणबत्ती दिलेत का आपल्याला? ठराविक लोकांना तरी मिळालेत का नाही? ठराविक जणांना, ठराविक जणांना मिळालेत का? वा वा, अच्छा. हे पहा, महिला बचत गट सेक्टर 10, महिला बचत गट सेक्टर 10 या माता माऊलींनी या ठिकाणी या विद्यार्थ्यांना 3000 रुपयाची या ठिकाणी मदत केलेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी करायचे. पुन्हा एकदा सर्वांना आव्हान, उद्या कालेच्या कीर्तनापर्यंत ही संस्था आपल्या या ठिकाणी कार्यक्रमात रत राहणार आहे. कोणी इच्छुक मंडळी असतील तर त्यांना सरळ हाताने सहकार्य करायचे. धन्यवाद. आपले दीप प्रज्वलित करा, लाईट बंद करा. पवार साहेब लाईट बंद करा. या
हॅलो, कोणी बोलू नका आणि मेणबत्ती कुणाच्याही.
ऐका, सर्वांनी शांतता राखा. मेणबत्ती लहान पोरांच्या हातामध्ये देऊ नका आणि ज्यांना मिळाले या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ओव्या दीप उत्सवाचं महत्व सांगण्यासाठी खर्च केलेला आहे. त्यातील एक ओवी मी पुढे म्हणेन, आपण सर्वांनी पाठीमागे म्हणायचे, त्याचा मतीचा अर्थ 1-2 मिनिट मी आपल्याला या ठिकाणी बोलेन. त्यानंतर पुढील सूचना आणि सूचना झाल्यानंतर शेवट पसायदान होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल. चला हात जोडा सर्वजण, सर्वांनी हात जोडा. जय श्री दीपकळिका धाकुटी. सर्वांनी बोला, कंटाळा करू नका बोलण्याचा, जरा म्हणा म्हणा बिनधास्त. जय श्री दीपकळिका धाकुटी
ऐसी दीपकलिका धाकुटी,
परी बहुते जाते प्रगटी,
परी बहुते जाती प्रगटी,
परी बहुते जाते प्रगटी,
परी बहुते जाती प्रगटी,
तैसी सद्बुद्धी हे ते कुटी
ती सद्बुद्धे ते कुटी,
म्हणू नये.
म्हणून
म्हणू नये. जैसी दीपकळिका धाकुटी परी बहुते जाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे कुटी म्हणू नये, म्हणू नये. एवढी शांतता ठेवा. माऊली ज्ञानोबाराय या ओवीच्या माध्यमातून पूर्वार्धामध्ये दृष्टांत सांगतात आणि उत्तरार्धामध्ये त्याचा सिद्धांत सांगतात. वास्तविकता हे माऊली ज्ञानोबारायांनी संत महात्म्यांच्या कार्याचं केलेलं वर्णन आहे. आपल्या हातामध्ये एक दिवा दिसतोय, आपण दिवा पहा. दिवा का लावावा याचं कारण आहे का? एक छोटासा पण फार मोठा आदर्श आपण त्या दिव्यापासून घ्यायचा आहे. हा ही मेणबत्ती आपण पाहतोय, ही आपण प्रज्वलित केलेली आहे आणि ही केल्यानंतर हिचं एक गोड आपल्याला संदर्भ सांगतो. हळूहळू हळूहळू हळू जसं तिचं मेन जे वितळतंय हे वितळत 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 जाणं म्हणजे त्या मेणबत्तीचं आयुष्य संपणं. किती वेळ ही मेणबत्ती टिकू शकते सांगा? फार फार तर 5 ते 10 मिनिट. याच्यापेक्षा तिचं अस्तित्व, तिचं आयुष्य फार मोठं नाहीये. पण तरी सुद्धा तिचं आयुष्य लहान असू द्या मायबाप, पण तरी सुद्धा तिचं कार्य आहे, हे कार्य मात्र फार महान आहे. आणि या अंधकार असणाऱ्या अज्ञानाला आपल्या ज्ञानरूपी उजेडानं प्रकाशित करून सर्वांना प्रकाशमय करणारी ही आपल्या पुढची ज्योत दिसते. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, धाकुट म्हणजे लहान, जैसी दीपकळिका धाकुटी. धाकुट म्हणजे लहान आहे, परंतु परी बहु तेजाते प्रगती, परंतु आपल्या तेजाने सर्वांना प्रकाशमान करण्याचं काम. एक मी एवढंच बोलेन तुम्हाला, संत महात्म्यांचा जो अवतार आहे तो याच्यासाठी होतो. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा, म्हणून या वाईट मार्गाला चाललेला हा जो समाज आहे या समाजाला सन्मार्गाला लावण्याचं कार्य या संत महात्मे करत असतात. हे करत असताना देह कष्टविती परोपकारी, आपल्या देहाला किती कष्ट झालं तरी सुद्धा त्याची पर्वा करत नाही. आपल्या रक्ताचा एक एक थेंब या समाजासाठी व्यतीत करण्याचं कार्य हे संत महात्मे या ठिकाणी करत असतात. म्हणून त्यांच्या कार्याला लहान म्हणू नये. सद्बुद्धी फार महत्वाची आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, दीपकळी का धाकुटी, दिवा हा लहान आहे परंतु बहु तेजाते प्रगती. कार्य असं आहे की आपल्या तेजाने बहु म्हणजे सर्वांना प्रगती म्हणजे प्रकाशमय करण्याचं कार्य ती करते. तद्वत त्याप्रमाणे तैसी सद्बुद्धी हे थेकुटी. सद्बुद्धी म्हणजे सद्विचार. प्रत्येकाच्या मनामध्ये एक दुर्विचार आणि सद्विचार येत असतात. एक ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना कधी कदा न पजो नारायणा, हे नारायणा माझ्या मनाला दुर्बुद्धी कधी सुचू नये. याचा अर्थ काय? तो वाईट विचार माझ्या मनामध्ये कधी येऊ नये. मग काय व्हावं? तर मला संत संगती मिळावी आणि सद्विचारांची पेरणी माझ्या अंतःकरणामध्ये राहावी. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की तैसी सद्बुद्धी हे त्रिकुटी म्हणू नये. जसं दिव्याला लहान समजता तसं सद्विचारांना लहान समजू नका, त्यांना आचरणात आणण्याचं कार्य करा आणि जगाला प्रकाशमय करण्याचं कार्य आपण या ठिकाणी करायचंय. आपण सर्वांनी आता लाईट चालू केले तरी चालतील, दिवा तसंच हातामध्ये धरा.